Maharashtra भरामधलं त्या काळातलं छत्रपती शिवाजी महाराजांचं एकमेव मंदिर आपल्याला या किल्ल्यामध्ये इथे पाहायला मिळतं. हा जो मार्ग आहे तो Malvan साईडला एक ओझर नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी एक ब्रह्मानंद स्वामींची समाधी आणि त्या समाधीच्या बाजूला एक सिंहाची गुफा म्हणून नावाने एक गुफा प्रसिद्ध आहे. तिथून हा भुयारी मार्ग बाहेर पडायचा आणि तिथून कोणी आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करू नये म्हणून तिथल्या ठिकाणाला सिंहाची गुफा असं नाव देण्यात. पहिल्यांदा राजांनी भवानी मातेचं मंदिर उभारलं. भवानी मातेचं मंदिर उभारून देवीचा आशीर्वाद घेतला. त्यानंतर मावळ्यांना आदेश दिला की पहिल्या विहिरी शोधा, कारण पिण्यासाठी जर पाणी नसेल ना तर हा किल्ला बांधून काही उपयोग होणार नव्हता. तर त्यासाठी पहिल्या विहिरी शोधण्यात आल्या. किल्ल्याच्या चारही बाजूला तर समुद्राचं खारं पाणी आहे आणि त्यावेळेला राजांच्या काळामध्ये ज्या विहिरी खोदल्या गेल्या त्या तिन्ही विहिरींमध्ये गोड पाणी मिळालं म्हणून त्यांना पंचामृताचा दर्जा मिळाला. स्वराज्याला तशी त्यांची आठवण राहावी यासाठी राजांच्या हाताचा आणि पायाचा ठसा घेतलेला आहे.
जय शिवराय मित्रांनो. अशा प्रकारे आपण पोहोचलो आहे Sindhudurg किल्ल्यावर. मित्रांनो, आता पोचलो आहे आपण Sindhudurg fort वर. आता जस्ट आपण बोटीतून उतरून हे बघू शकता, ही आपली अशी बोट होती, आपण तिकडून आलेलो आहेत. आता हा मेन एंट्रन्स आहे Sindhudurg किल्ल्याचा, बघू शकता.
लक्ष द्या, माहिती येतोय. तर या ठिकाणी इथे आपण ज्या किल्ल्यामध्ये आलात ना, किल्ल्याचं नाव आहे सिंधुदुर्ग. सिंधू म्हणजे समुद्र आणि दुर्ग म्हणजे पाण्यातील एका बेटावरती बांधलेला किल्ला, म्हणून या किल्ल्याला सिंधुदुर्ग असं नाव देण्यात आलंय. हा किल्ला बांधण्या अगोदर इथे एक मोठं बेट होतं, कुर्टे नावाचं असं खडकाळं बेट. या बेटावरती राजांनी 25 नोव्हेंबर 1664 ला किल्ल्याची पायाभरणी केली आणि 29 मार्च 1667 मध्ये किल्ला बांधून पूर्ण झाला.
किल्ल्याच्या बांधकामाला 2.5 वर्षाचा कालावधी लागला. एवढ्या जलद गतीमध्ये हा किल्ला बांधणारे जे त्यावेळेचे वास्तुशिल्पकार होते, म्हणजे त्या काळचे जे इंजिनियर होते ना, ते हिरोजी इंदलकर, त्यांनी हा जो किल्ला आहे तो राजांसाठी अवघ्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये किल्ला बांधून पूर्ण करून दिलेला आहे. एवढा मोठा जो किल्ला बांधणार त्यासाठी जो खर्च लागणार आहे ना, तो राजांनी सुरतेच्या छाप्यातून पूर्ण केला होता. पहिल्यांदा राजांनी सुरतेवरती छापा टाकला आणि या सुरतेच्या छाप्यामध्ये ते त्यांना काही सोनं वगैरे मिळालं, त्यातली 1 कोटी होण सुवर्ण मुद्रा हा किल्ला बांधण्यासाठी खर्च करण्यात आली होती. होण म्हणून एक नाणं असायचं, 2.75 ग्रॅमचं असं एक सोन्याचं नाणं, अशी 1 कोटी होण नाणी हा किल्ला बांधण्यासाठी खर्च करण्यात आली आहे. पूर्ण किल्ल्याचा जो परिसर आहे ना तो 48 एकर मध्ये आहे, 3.5-4 किलोमीटर मध्ये तटभिंत आहे. चढण्या उतरण्यासाठी 48 ठिकाणी या भिंतीला बुरुज आहे, पायऱ्या आहेत. हा जो एवढा मोठा किल्ला बांधायला एवढा मोठं बेट लागणार आहे, त्यासाठी राजांनी हा किल्ला बांधण्यासाठी 84 बेटं शोधली. या 84 बेटांमधलं हे बेट निवडण्यामागचं सगळ्यात महत्वाचं कारण काय, तर शिवाजी महाराजांनी पाहिलं तर आकाराने भरपूर मोठं बेट होतं. त्यानंतर मग पहिल्यांदा विहिरींचा शोध लावला. चारही बाजूला समुद्र आहे, समुद्राचं खारं पाणी आहे आणि गोड पाणी नसेल पिण्यासाठी तर मावळे लोक जास्त काळ राहू शकत नव्हते. त्यासाठी पहिल्यांदा विहिरींचा शोध लावला. विहिरी सापडल्यानंतर त्यांनी हा किल्ला बांधण्याचा या ठिकाणी विचार केला होता. म्हणजे 84 बेटांमधले हे बेट निवडण्यामागचं सगळ्यात मोठं कारण होतं ते म्हणजे विहिरी शोध. त्याचबरोबर किल्ल्याला वापरलेले हे जे दगड आपण पाहताय ना, गारगोटी दगड आहे. आजूबाजूला जे आपण खडकं बघितलं ना, ही खडकं फोडून किल्ल्याच्या भिंतीच्या बांधकामासाठी वापरली गेली होती, बाहेरून कुठेही आणली गेली नव्हती. त्याचबरोबर या ठिकाणी आपण किल्ल्यामध्ये जेव्हा एंट्री करतो तेव्हा आतमध्ये येते वेळी पाहिलं तर रस्त्यामध्ये हा टर्न आहे दिलेला. पूर्वी शत्रू काय करायचा, हत्ती किंवा ओंडक्याचा वापर करायचा दरवाजा तोडण्यासाठी म्हणून, आणि हत्ती किंवा ओंडक्याचा वापर करून ते जर दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करत असतील तर रस्त्यामध्ये हा टर्न देण्यात आल्या कारणाने शत्रूंचा जो हत्ती किंवा ओंडका घेऊन धावण्याचा जो स्पीड आहे तो या टर्नमुळे कमी व्हायचा आणि दरवाजाला धडक मारून हा जो मेन दरवाजा आहे तो तुटू शकत नव्हता. आपण हा जो दरवाजा पाहताय हा त्यावेळेचा आहे, 350 वर्ष पूर्वीचा दरवाजा सागवानी लाकडापासून बनवण्यात आलेला आहे. हा दरवाजा आजही सकाळी 6ला उघडला जातो आणि संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर हा जो दरवाजा आहे तो आज सुद्धा बंद केला जातो. म्हणजे त्यावेळची ही जी प्रथा आहे ना ती आजही चालू ठेवलेली आहे. या गेटच्या वरच्या बाजूला पाहिलं तर 3 होल आहे. शत्रू जर समजा जवळ आले, भाल्याचा किंवा कुऱ्हाडीचा वापर करून दरवाजा फोडण्याचा प्रयत्न करू लागले तर वरून त्यांच्या अंगावरती उखळतं तेल ओतायचं आणि त्यांना भाजून ठार केलं जायचं. यासाठी गेटच्या अगदी वरच्या बाजूला 3 होल देण्यात आले. त्याचबरोबर गेटच्या समोर आपण पाहू शकतोय की ते दगडी भिंत आहे, भलाभक्कम असा एक बुरुज उभारण्यात आलाय. बाहेरून जर समजा शत्रूंनी तोफेचा जर हल्ला केला असता त्या तोफेच्या हल्ल्यापासून आपला जो मेन गेट आहे याला सुरक्षा मिळावी यासाठी गेटच्या अगदी समोर एक दगडी भिंत उभारण्यात आलेली आहे. वरच्या साईडला जी छोटीशी इमारत आहे ती नगारखान्याची इमारत. पाण्यामधून जर कोणी शत्रू वगैरे किल्ल्यावरती हल्ला चढवण्यासाठी येत असेल तर नगारा वाजवून सैनिकांना सावध केलं जायचं. कोणी राजा वगैरे येत असतील तर त्याला या ठिकाणावरनं राजवंदना देखील दिली जायची.
त्याचबरोबर इथे आपण हे जे मंदिर पाहताय दक्षिणमुखी मारुती आणि गणपतीचं मंदिर, किल्ला बांधून पूर्ण झाल्यानंतर स्वतः शिवाजी महाराजांनी या ठिकाणी या मंदिराची स्थापना केली होती. हे मंदिर किल्ल्याच्या आतल्या भागात सुद्धा बांधलं असतं, पण बाहेर बांधण्यामागचं कारण काय, तर जेव्हा आपले मावळे लोक युद्धासाठी या ठिकाणी बाहेर पडतील तेव्हा त्यांना सहजपणे मारुतीचं दर्शन व्हावं, युद्धाच्या वेळेला शक्ती स्फूर्ती मिळावी, त्यासाठी गेटच्या अगदी समोर दक्षिणमुखी मारुती आणि गणपतीची स्थापना करण्यात आलेली आहे. आणि आतल्या बाजूला जी बसण्यासाठी इथे जागा आहे ते महाद्वाराचं ठिकाण, पहारेकऱ्यांना राहण्यासाठी म्हणून जागा, दरवाजाच्या संरक्षणासाठी काही पहारेकरी वगैरे या ठिकाणी असायचे. तर जो दरवाजा आपण पाहताय ना त्यावेळेचा आहे, 350 वर्ष जुना दरवाजा आहे. आणि या किल्ल्याचा एक महत्वाचा नियम का होता, तर सकाळी सूर्य उगवला की किल्ल्याचा जो दरवाजा आहे तो ओपन करायचा आणि सूर्य मावळल्यानंतर किल्ल्याचा दरवाजा जो आहे तो पुन्हा बंद केला जायचा. आणि या मधल्या काळामध्ये किल्ल्याचा दरवाजा जेव्हा बंद असतो तेव्हा मावळ्यांना आत बाहेर घेण्यासाठी या छोट्याशा दिंडी दरवाजाचा उपयोग केला जायचा. हा दिंडी दरवाजा आहे. बाजूला तोफ देखील आपल्याला पाहायला मिळते, शिवकालीन तोफ आहे इथे.
हो, वेगळी कडी आहे. काय
आणखी तुम्ही कॅप्चर केली आहे.
कडी.
तू काय करू नको, मी ते जे बोलतो पॉईंट ते वेगळं मी
तुम्ही पूर्ण घरालाच सर्व्हिस देता अजूनपर्यंत, तुमची पूर्ण फॅमिली.
हो हो हो, म्हणजे त्यावेळेचे मावळे होते ना, ते आम्हाला काही कामं दिलेली होती. मंदिराची पूजा अर्चा म्हणा, पालखी असते दर सोमवारी राजांची, ती पालखीला खान देण्यासाठी, नगारा वाजवण्यासाठी, इतर काही कामं होती ती करण्यासाठी 22 सेवेकरी नेमलेले. त्यातली आज पण 18 घरं वस्तीला आहेत इथे किल्ल्यामध्ये. हे सगळे आम्ही गाईड करतो, काही शॉप वगैरे आहेत, हे सगळे इथल्याच लोकांचे आहे. तर जसं आता आपण इथून पुढे जाणार आहोत ना, तसे काही आपल्याला घरं वगैरे या ठिकाणी पाहायला मिळतात. थोडक्यात काय, त्या ठिकाणी एक गाव आहे बसलेलं आणि या गावाच्या वेशीवरती एक तुकाराम यसबा आयरेकर नावाचे एक मराठी सरदार होते आणि 1813 सालामध्ये या ठिकाणी या मंदिराची स्थापना केलेली आहे. ज्वर म्हणजे आजार आणि आजाराला मारणारी किंवा दूर ठेवणारी देवी जरीमरी, काही ठिकाणी हिला मरियाई, मरीमाई म्हणून ओळखली जाते. आदिमातेचं स्वरूप असल्यामुळे ते आपण मूर्ती पाहू शकत नाही. ते एक निशाणी दिसते आपल्याला, देवीची एक निशाणी. गावात येणाऱ्या रोगराई शक्तींना रोखण्यासाठी, मारण्यासाठी म्हणून गावाच्या वेशीवरती हे मंदिर या ठिकाणी उभारण्यात आलं. तर आपण शिलालेख या ठिकाणी पाहू शकता, शिलालेख लिहिलेला आहे. हे देऊळ तुकाराम यसबा आयरेकर शकेश्री शिस्त्र यांनी बांधिले सन 1813. तर पूर्ण हा जो किल्ल्याचा परिसर आहे ना तो 48 एकरचा परिसर आहे. 3.5-4 किलोमीटरची तटभिंत जी आपण पाहिली, ही जी भिंत आहे तटभिंत, चढण्या उतरण्यासाठी असे 48 ठिकाणी जिने आहेत. आणि स्वच्छतेचा विचार करून किल्ल्याच्या आतल्या भागामध्ये टॉयलेटची सोय न करता किल्ल्याच्या भिंतीमध्ये या ठिकाणी असे 42 टॉयलेट बांधण्यात आले होते. हा एक टॉयलेट आहे, वरच्या वरच्या साईडला पाहिलं तर व्हेंटिलेशनसाठी आतमध्ये व्यवस्थित प्रकाश व्हावा त्यासाठी वरच्या साईडला ओपन देखील ठेवण्यात आलं होतं. आणि आउटलेट जो आहे तो याचा बाहेरच्या साईडला, पूर्ण भिंतीमध्ये 42 टॉयलेट आहेत असे.
तर आपला एवढा मोठा किल्ला बांधणारे जे त्यावेळेचे वास्तुशिल्पकार होते ना, त्या काळचे जे इंजिनियर ते हिरोजी इंदलकर, त्यांनी हा जो किल्ला आहे तो राजांसाठी अवघ्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये किल्ला बांधून पूर्ण करून दिला. जेव्हा शिवाजी महाराज किल्ल्याची पाहणी करण्यासाठी म्हणून आले, इंदलकरांना जेव्हा भेटले तेव्हा त्यांना विचारलं की तुम्ही एवढा मोठा जो किल्ला बांधलात, एवढ्या जलद गतीमध्ये बांधलात, त्याबद्दल तुम्हाला जे काही बक्षीस म्हणून हवं आहे ते तुम्ही मागून घ्या. तर इंदलकर म्हणाले मला बक्षीस म्हणून काही नको. तर राजांचा हा किल्ला बांधणं जे आहे ना स्वप्न होतं, म्हणजे जलदुर्ग किल्ला राजांनी जंजिरावरती 2 वेळा आक्रमण करून सुद्धा तो किल्ला आपल्या ताब्यामध्ये आला नव्हता. तर त्यांना एक तरी असा जलदुर्ग किल्ला हवा होता, कारण आजूबाजूला पूर्ण जी 720 किलोमीटरची जी Kokan किनारपट्टी आहे ही शत्रूंपासून सुरक्षित राहावी यासाठी म्हणून राजांनी आपला आरमार, प्रमुख आरमार या ठिकाणी उभा करण्याचा विचार केला आणि त्या उद्देशाने हा किल्ला बांधणं एक स्वप्न होतं आणि ते स्वप्न हा किल्ला बांधल्यानंतर त्यांचं पूर्ण झालं. आणि या किल्ल्याला, स्वराज्याला तशी त्यांची आठवण राहावी यासाठी राजांच्या हाताचा आणि पायाचा ठसा घेतलेला आहे. हाताचा आणि पायाचा ठसा कशासाठी घेतला, तर उजव्या हाताचा ठसा घेतलाय, राजा उजव्या हाताचे होते शिवाजी महाराज. आणि त्याचबरोबर शिवाजी महाराजांचा जास्त तो प्रवास होता ना तो घोड्यावरचा, आणि घोड्यावर चढताना पहिला डावा पाय पुढे टाकला जातो, त्यासाठी त्यांच्या डाव्या पायाचा ठसा घेतलेला आहे. राजांचा पाय होता तळवा खोल, टाचा मोठे आणि पाय लहान, राजयोगी लक्षण द्यायची. आणि हात होता ना तो न वाकता गुडघ्यापर्यंत असा पोचायचा, अजानुबाहू असा राजांचा हात होता. ते पाहू शकता या मंदिरात राजांच्या पायाचा ठसा आहे, वरच्या मंदिरामध्ये हाताचा ठसा आहे. तर या ठिकाणी इथे नगारखान्याची इमारत आहे. कोणी शत्रू वगैरे जर समजा या किल्ल्यावरती हल्ला करण्यासाठी येत असतील ना, तर या ठिकाणी एक नगारा वाजवून म्हणजे सैनिकांना सावध केलं जायचं, त्यासाठी नगारखान्याची इमारत मेन गेटच्या वरच्या बाजूला बांधण्यात आली. कोणी राजा वगैरे येत असतील तर त्याला या ठिकाणावरनं राजवंदना देखील दिली जायची. किल्ल्यात त्यावेळेला बऱ्याचशा वास्तू वगैरे होत्या, त्यातली ही एकमेव इमारत जी आहे ती आजही चांगल्या स्थितीमध्ये, म्हणजे थोडेफार चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि हा जो दगड वापरलेला आहे जांभा दगड, याला चिरा म्हणतात. हा दगड जो आहे तो बाहेरून आणलेला आहे. हा दगड वापरण्याचं कारण काय, तर हा दगड बघितला तर आता बघा बाहेर ऊन आहे तरी सुद्धा आतमध्ये थंडावा आहे. थंडावा टिकवून ठेवण्यासाठी म्हणून जिथे दिवस रात्रभराचा मावळे लोकांचा पहारा असणार तर त्या ठिकाणचं जे बांधकाम आहे ते या दगडापासून केलेलं आहे. एरियल व्ह्यू आहे. 48 एकरचा परिसर आहे, 3.5-4 किलोमीटर मध्ये तटभिंत, चढण्या उतरण्यासाठी 48 ठिकाणी जिने आणि 27 बुरुज आहेत या भिंतीला, असे हाफ सर्कल मध्ये दिसतात ना, हे सगळे बुरुज आहेत. किल्ल्याचा पूर्ण परिसर आहे तो 48 एकरचा. याला जर आपण दोन भागामध्ये डिवाइड केलं ना, इकडे जे सर्व हिरवळ दिसतंय त्या भागामध्ये इकडे मावळे लोकांना राहण्यासाठी छावण्या वगैरे होत्या, म्हणजे या साईडला गेटच्या समोरच्या बाजूला. इकडचा जो आता आपण हाताचा आणि पायाचा ठसा वगैरे बघितला, तिकडून हा जो इकडचा पूर्ण पॅसेज आहे ना, इकडे भात शेती वगैरे केली जायची आणि या बाजूला भाजीपाला वगैरे व्हायचा. आणि किल्ल्याच्या मागच्या पॅसेजला जर आपण पाहिलं तर नॅचरल खडकांनी भरलेलं आहे. याचं कारण काय, तर शत्रूंचा जर या किल्ल्यावरती कुठून हल्ला होणं शक्य असेल तर समुद्रामार्गे किल्ल्याच्या मागच्या बाजूने हल्ला होणं जास्त शक्य होतं आणि हल्ल्यामध्ये आपल्या वास्तूला किंवा शेतीला काही नुकसान होऊ नये त्यासाठी म्हणून महत्त्वाच्या वास्तू आणि जी काही शेती वगैरे केली जायची ही सगळी किल्ल्याच्या पुढच्या भागामध्ये.
या किल्ल्याला चारही बाजूला आपण पाहू शकता बाहेरच्या बाजूने नॅचरल खडकाळ भाग सोडण्यात आला पाण्यामध्ये. याचं कारण काय, तर शत्रूंच्या ज्या बोटी असायच्या त्या व्ही शेपमध्ये असायच्या. ब्रिटिश म्हणा, पोर्तुगीज म्हणा, त्यांच्या बोटी जर किल्ल्याच्या जवळ येण्याचा प्रयत्न करत असतील युद्धाच्या वेळेला तर त्यांच्या बोटींचा आकार मोठा असल्या कारणाने त्या बोटी ज्या आहेत त्या खडकांमध्ये अडकून फुटल्या जायच्या. आणि आपल्या मावळे लोकांच्या बोटींचा आकार छोटा असायचा यू शेपमध्ये. जसं आता आपण बोटीत बसून आलात ना, आपल्या मावळे लोकांजवळ ओलवायच्या बोटी असायच्या, मॅन पॉवरने त्या सहजपणे इकडे तिकडे वळू शकत होत्या. मग त्या बोटी सहजपणे या खडकांमधून आतपर्यंत येऊ शकत होत्या किल्ल्याच्या जवळ. पण शत्रूंच्या ज्या बोटी आहेत त्या किल्ल्याच्या जवळ कितीही काही परिस्थिती झाली तर पोहोचत नव्हत्या. त्यामुळे एक मेन सुरक्षा जर बघितली तर खडकाळ सुरक्षा होती चारही बाजू. तर गेटच्या तिथे आता आपण एंट्री तिकीट घेतलं ना 5 रुपयाचा, ग्रामपंचायतचा जो कर घेतला, त्याच्या मागच्या साईडला असं एक झाड होतं, डबल फांदी फुटलेलं नारळाचं झाड. 1961ला झाडाला डबल फांदी फुटली आणि 2007 मध्ये 6 नोव्हेंबर 2007ला वादळी वाऱ्यामध्ये याला वीज पडली याच्यावरती आणि हे झाड कोसळलं. 2-3 वर्ष नुसता फांद्यांचा भाग होता, तो पण नंतर पूर्णपणे कोसळून गेला. संपूर्ण Maharashtra भरामधलं त्या काळातलं छत्रपती शिवाजी महाराजांचं एकमेव मंदिर आपल्याला या किल्ल्यामध्ये इथे पाहायला मिळतं. हे जे मंदिर आहे म्हणजे राजांच्या 2 नंबरच्या मुलाने छत्रपती राजाराम महाराजांनी 1689ला मंदिराची उभारणी केली आणि 1695ला आपल्या वडिलांच्या मूर्तीची स्थापना केली. म्हणजे राजांच्या मृत्यूनंतर जवळजवळ 15 वर्षानंतर मूर्ती बसवण्यात आली मंदिरामध्ये. 2.5 फूट अशी काळ्या पाषाणामध्ये बसवलेली मूर्ती आहे. त्याचबरोबर राजांची एक ओरिजिनल तलवार देखील मंदिरामध्ये असायची. तुळजा फिरंग नावाची राजांची ओरिजिनल तलवार. शिवाजी महाराज 14 वर्षाचे असताना विजापूरला गेले होते शहाजीराजांच्या भेटीसाठी, तेव्हा शहाजीराजांनी त्यांना भेट दिलेली अशी तलवार आहे. 3.5-3.75 फूट लांब तलवारीचं पात आणि 2.5-2.75 किलोच्या आसपास तलवारीचं वजन. आणि हा जो मंदिराचा बाहेरचा भाग आहे ना सभामंडपाचा, कोल्हापूरच्या शाहू संस्थानाकडनं बांधलेला आहे. 1906-7 मध्ये सभामंडप बांधण्यात आला, त्याला त्यावेळेचा 3850 रुपये खर्च आला होता. मंदिराच्या बाजूला आपल्याला इथे एक शिवकालीन तोफ पाहायला मिळते आणि बाजूला इथे डबल माळ्यामध्ये जी इमारत आहे नगारखान्याची इमारत, इथे दररोज सकाळी 6ला आणि संध्याकाळी 7ला नगारा वाजवून मंदिरामध्ये राजांना राजवंदना दिली जाते. ही जी काही कामं आहेत ती करण्यासाठी त्यावेळेला 22 कुटुंब नेमलेली. त्या 22 कुटुंबातली आज पण 18 घरं वस्तीला आहेत. आजूबाजूला जी घरं दिसत आहेत सगळी त्यावेळच्या मावळे लोकांच्या वंशातली घरं आहेत. त्यामध्ये आहेत सावंत, सतपाळ, पाठक, वायंगणकर, शेख, भोसले, चव्हाण, यादव, पाडावे, मुजावर अशी घरं आहेत सगळी. दर्शन घेऊन या ठिकाणी इथे महादेवाचं मंदिर आहे आणि या महादेव मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला एक विहीर पाहायला मिळते. एक 30 फूट खोल अशी विहीर आहे आणि या विहिरीच्या आतमधनं एक अंडर वॉटर टनल, एक भुयारी मार्ग बांधण्यात आला होता. हा भुयारी मार्ग बांधण्यामागचं कारण बघितलं जर समजा आपल्या किल्ल्याला शत्रूंनी वेढा वगैरे दिला तर या ठिकाणावरून इथून धान्य पुरवठा वगैरे केला जाऊ शकत होता, किंवा जर समजा शत्रू वगैरे किल्ल्यामध्ये आले, युद्ध वगैरे जर झालं तर इथून आपण दुसरं सैन्य बोलावून देखील आणू शकत होतो. त्यासाठी भुयारी मार्गाचा आपण उपयोग करू शकतो. या उद्देशाने या किल्ल्याचं बांधकाम चालू असते वेळेस मावळे लोकांना राजांनी आदेश दिला होता की या ठिकाणी भुयारी मार्गाचं सुद्धा बांधकाम करून घ्या, कारण किल्ल्याला जर वेढा वगैरे पडला तर दुसरा कुठला मार्ग वगैरे नव्हता इथून धान्य पुरवठा वगैरे करण्यासाठी. तर हा जो मार्ग आहे तो Malvan साईडला एक ओझर नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी एक ब्रह्मानंद स्वामींची समाधी आणि त्या समाधीच्या बाजूला एक सिंहाची गुफा म्हणून नावाने एक गुफा प्रसिद्ध आहे. तिथून हा भुयारी मार्ग बाहेर पडायचा आणि तिथून कोणी आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करू नये म्हणून तिथल्या ठिकाणाला सिंहाची गुफा असं नाव देण्यात आलं होतं.
मार्ग जो आहे तो 1765ला ब्रिटिशांनी इथून बंद केला आहे. राजांचा इतिहास जो आहे तो एवढा प्रखर आहे, हा इतिहास असाच जर पुढेपर्यंत पोहोचत राहिला तर कोणीतरी यांचा जर का दुसरा राजा निर्माण झाला तर आपल्याला पूर्ण भारतावरती राज्य करणं कठीण होऊन जाईल. त्यासाठी पूर्ण Maharashtra भरामध्ये राजांचे त्या काळामध्ये 373 किल्ले होते. हे जास्तीत जास्त किल्ले त्या काळामध्ये उद्ध्वस्त करण्यात आले. मंदिरं वगैरे सुद्धा उद्ध्वस्त केली असते, पण त्या लोकांना माहीत होतं आपण जर भारतामध्येच राहून जर भारतातल्या लोकांच्या जाती धर्माविरोधात जर गेलो तर भारतातला प्रत्येक माणूस आपल्या विरुद्ध बंड पुकारून आपल्याला तिथून हाकलवून लावतील. त्यासाठी या मंदिरांना वगैरे त्यांनी काही नुकसान केलं नव्हतं. ना जो भुयारी मार्ग आहे तो इथून बंद केला आहे, पण याचं जे दुसरं टोक आहे ओझर म्हणून गावी, तिथून मग हा मार्ग आज सुद्धा ओपन आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी या किल्ल्याच्या चारही बाजूला आपण जर पाहिलं ना तर समुद्र आहे. शिवाजी महाराज जेव्हा पहिल्यांदा बेटावरती आले, सगळ्यात पहिल्यांदा 84 बेटे शोधली. हे बेट निवडण्यामागचं सगळ्यात मोठं कारण काय होतं, ते या बेटावरती येऊन सगळ्यात पहिल्यांदा राजांनी भवानी मातेचं मंदिर उभारलं. भवानी मातेचं मंदिर उभारून देवीचा आशीर्वाद घेतला. त्यानंतर मावळ्यांना आदेश दिला की पहिल्या विहिरी शोधा, कारण पिण्यासाठी जर पाणी नसेल ना तर हा किल्ला बांधून काही उपयोग होणार नव्हता. तर त्यासाठी पहिल्या विहिरी शोधण्यात आल्या. किल्ल्याच्या चारही बाजूला तर समुद्राचं खारं पाणी आहे. त्यांनी त्यावेळेला राजांच्या काळामध्ये ज्या विहिरी खोदल्या गेल्या त्या तिन्ही विहिरींमध्ये गोड पाणी मिळालं, म्हणून त्यांना पंचामृताचा दर्जा मिळाला. पंचामृतामध्ये आपण वापरतो दूध, दही, साखर, तूप, मध वगैरे, त्यामुळे त्यांना अशी नावं देण्यात आली आहेत दूध बाव, साखर बाव, दही बाव अशा तीन विहिरी आहेत. आणि या विहिरींचं जे पाणी आहे ते आजही पिण्यासाठी वगैरे वापरलं जातं. त्यामध्ये ही आहे दूध बाव, ही साखर बाव आणि पुढे जाताना आपण एक बघणार आहोत दही बाव. अशा तीन विहिरी आहेत आणि या विहिरींचं पाणी आज पण पिण्यासाठी वापरतात. विहिरींचा आपण आकार पाहिला ना तर वरून आकार वाढवलेला आहे. रेन वॉटर हार्वेस्टिंग 350 वर्ष अगोदर ही कन्सेप्ट राजांनी वापरली होती. ते पावसाचं जे पाणी आहे ते जमिनीमध्ये साचणं देखील तेवढंच गरजेचं आहे. आजूबाजूला समुद्रामध्ये हे पाणी वाहून गेलं तर ते पाणी वेस्ट होईल, तर त्यासाठी वरचा भाग जो आहे तो वाढवण्यात आला. पावसाचं पाणी साचवून इथल्या जमिनीमध्ये जिरपलं जायचं, जिरपून पाणी हे पुन्हा झऱ्यांमार्फत आपल्याला मिळत राहायचं. तर या ठिकाणी मागच्या साईडला हा जो चौतरा दिसतोय ना, उंचवट्याचा भाग आहे बघा, इथे राजांचा सभामंडप होता, सभा वगैरे भरण्याची जागा. इथे ही जी तुटलेली आपण भिंत पाहताय, मेन गेट होतं राजवाड्याचं, शिवाजी महाराजांचं राहण्याचं हे निवासस्थान होतं. हे राजवाडा होता इथे आणि राजवाड्याचं मेन गेट फक्त इथे आपल्याला एक निशाणी पाहायला मिळते, एक सूर्यफूल कोरलेलं तेवढं शिल्लक आहे, बाकी वास्तू जी आहे ती पूर्णपणे उद्ध्वस्त केली. शिवाजी महाराजांजवळ त्या काळामध्ये 373 किल्ले होते. प्रत्येक किल्ल्याला भेट देणं एवढं राजांना शक्य होत नसल्या कारणाने ज्या ठिकाणी युद्ध परिस्थिती असते त्या ठिकाणी त्यांचं फक्त येणं जाणं असायचं. शिवाजी महाराजांच्या नंतर त्यांच्या वंशपिढीप्रमाणे या किल्ल्यामध्ये राजाराम महाराज राहिलेले आहेत. राजाराम महाराजांच्या नंतर या ठिकाणी ताराराणी 1701मध्ये ताराराणी गादीवरती आल्या. 1707 पर्यंत त्यांनी राज्य केलं आणि 1761ला ताराराणींचा मृत्यू झाल्यानंतर मग ब्रिटिशांनी किल्ले वगैरे ताब्यात घेणं चालू केलं होतं. जेव्हा किल्ला त्यांच्या ताब्यामध्ये गेला 1765ला तेव्हा इथल्या बऱ्याचशा वास्तू वगैरे उद्ध्वस्त केल्या आणि ते जे काही त्यांना मिळालं तलवारी, ढाला, तोफा, सोनं वगैरे सगळं इथून लुटून नेलेलं आहे. राजवाड्याचा फक्त एवढा अवशेष आपल्याला पाहायला मिळतो, बाकी पूर्ण राजवाडा, सभामंडप, मावळे लोकांना राहण्यासाठी काही वास्तू होत्या, इतर काही इमारती होत्या, या सगळ्या वास्तू उद्ध्वस्त केल्या त्यांनी. तर या ठिकाणी इथे भवानी मातेचं मंदिर आहे. भवानी माता म्हणजे शिवाजी महाराजांची कुलदैवत होती.
1664 स्थापना, दादनभट जे होते ब्राह्मण, फौजदार सेना हिरोजी इंदलकर आणि गोविंद विश्वनाथ प्रभू यांच्या हस्ते मंदिराची स्थापना करण्यात आली. मंदिरामध्ये आपण ही जी मूर्ती पाहतो ही त्यावेळची आहे, राजांच्या काळामधली मूर्ती आहे. मंदिर हे नंतर बांधलेलं आहे, पूर्वी या ठिकाणी छोटं मंदिर होतं. हा किल्ला बांधण्या अगोदर जेव्हा शिवाजी महाराज पहिल्यांदा या बेटावरती आले, सगळ्यात पहिल्यांदा भवानी मातेचं मंदिर उभारलं, देवीचा आशीर्वाद घेतला. त्यानंतर जेव्हा शिवाजी महाराज ब्राह्मणांजवळ गेले किल्ल्याच्या भूमिपूजनासाठी, तर ब्राह्मणांनी समुद्र ओलांडण्यासाठी नकार दिला. तर किल्ल्याचं भूमिपूजन करायचं कुठे, तर देवीच्या अगदी समोर किनाऱ्याला एक मोरियाचा दगड आहे. त्या मोरियाच्या दगडावरती चंद्रकोर, शिवलिंग, गणपती, सूर्य अशी काही चित्र करून किल्ल्याचं भूमिपूजन जे आहे ते अगोदर तिथे केलं. त्यानंतर मग पूर्ण Kokan किनारपट्टीला 5000 मावळे लोकांचा जागता पहारा देऊन 3000 मजूर किल्ल्याचं काम दिवसरात्र करत होते. या ठिकाणी आता आपला हा शेवटचा पॉईंट आहे, इथला किल्ल्यातला सगळ्यात उंच बुरुज आहे. किल्ल्यामध्ये असे 27 ठिकाणी बुरुज आहेत आणि या बुरुजांपैकी जे 3 बुरुज आहेत ना ते खडकांवरती आणि बाकी सगळे जे बुरुज आहेत ते भिंतीला लागून आहेत. किल्ल्यातला महत्त्वाचा आणि उंच जो बुरुज आहे ना हा किल्ल्याच्या मागच्या बाजूला बांधण्यात आला होता. हा बुरुज मागच्या बाजूला बांधण्यामागचं कारण काय होतं, त्या किल्ल्यावरती शत्रूंचा जर कुठून हल्ला होणं शक्य असेल तर समुद्रामार्गे किल्ल्याच्या मागून हल्ला होणं जास्त शक्य होतं आणि या हल्ल्यामध्ये आपल्या वास्तूला किंवा शेतीला काही नुकसान होऊ नये त्यासाठी म्हणून महत्त्वाच्या वास्तू आणि जी काही शेती वगैरे केली जायची हे सगळी या किल्ल्याच्या पुढच्या भागामध्ये केली जायची आणि मागचा पॅसेज पूर्णपणे मोकळा सोडून हा महत्त्वाचा उंच बुरुज शत्रूंवरती चांगल्या प्रकारे नजर राहावी यासाठी मागच्या साईडला बांधण्यात आलेला आहे. बुरुजाचं नाव होतं निशानकाठीचा बुरुज. शत्रू कुठून येतात जातात हे पाहणी केल्यानंतर या ठिकाणी एक निशान झेंडा फडकवला जायचा आणि आतील सैनिकांना सावध केलं जायचं, त्यासाठी निशानकाठीचा बुरुज असं त्याला नाव देण्यात आलंय. समोर या बाजूला इकडे बघितलं तर किल्ल्याच्या बाहेरच्या बाजूला ही जी भिंत आपण पाहताय नॅचरल खडकाळ भाग आपल्याला पाहायला मिळतो. एक सेफ्टी आहे किल्ल्याच्या चारही साईडला, शत्रूंच्या बोटी किल्ल्याच्या जवळ येऊन पोहोचू नये त्यासाठी म्हणून. किल्ल्याची भिंत जर आपण पाहिली तर मागच्या बाजूला जास्त टर्न पाहायला मिळतात. मोठमोठ्या लाटांपासून भिंतीला सुरक्षा मिळावी यासाठी भिंतीमध्ये टर्न देण्यात आले. त्याचबरोबर इथे पाहू शकता एक छोटीशी चौकट खिडकी आहे ना, वाळूचा भाग दिसतो, इथे बीच आहे. त्या ठिकाणी तारा राणी राजाराम महाराजांच्या पत्नी इथे फिरण्यासाठी म्हणून यायच्या, म्हणून तिथल्या ठिकाणाला राणीची वेळा असं नाव देण्यात आलेलं आहे. इकडचा मोकळा पॅसेज आहे तो युद्धकला वगैरे शिकण्यासाठी पॅसेज वापरला जायचा. आणि समोर हा जो किल्ल्यामध्ये काळा खडक जो आपण पाहताय ना, संपूर्ण किल्ल्याच्या बांधकामासाठी जे काही मटेरियल वापरलं होतं, गूळ, चुना, शिस, कात, वाळू, उडदाची डाळ, बेलफळ यासारख्या गोष्टी त्या ठिकाणी मिक्स केल्या जायच्या आणि ते इथून मग ते किल्ल्याच्या बांधकामासाठी नेलं जायचं. आणि खाली इथे एक पाझर तलाव आहे. पाझर तलाव म्हणजे पावसाळ्यामध्ये जेवढाही पाऊस इथे पडतो तेवढं पाणी इथे पाझरून विहिरींपर्यंत पोहोचत होतं, त्यासाठी विहिरींच्या बाजूला हे पाझर तलाव या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. किल्ल्याचं भूमिपूजन सांगितलं ते समोर बघा किनाऱ्याला दोन घरं दिसत आहेत, छोटी घरं आहेत बघा, हां समोरच, हां त्या ठिकाणी मोरियाचा दगड आहे.
समोरच आहेत ती. हा.
किल्ल्याचं भूमिपूजन त्या साईडला केलं. पूर्ण Kokan किनारपट्टीला 5000 मावळे लोकांचा जागता पहारा देण्यात आला होता आणि 3000 मजूर किल्ल्याचं काम दिवस रात्र करत होते. एवढंच नाही तर या किल्ल्याच्या रक्षणासाठी या किल्ल्याच्या उत्तरेकडे म्हणजे या बाजूला इकडे राजकोट, सर्जेकोट, भगवंतगड, भरतगड असे काही किल्ले बांधण्यात आले. आणि पाण्यामधून येताना एक छोटंसं बेट बघितलं असेल ना, बेटामध्ये झेंडे वगैरे लागलेले होते. समोर हा वाळूचा पट्टा आहे ना तिथे एक तो पद्मदुर्ग नावाचा किल्ला बाले किल्ला म्हणून ओळखला जातो. राजांचं जहाज वगैरे रिपेअर करण्याचं ते ठिकाण होतं.